नेर येथील शासकीय विश्रामगृहात ओके लाईफ केअर हरियाणा टीमच्या वतीने आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले. या शिबिराच्या अध्यक्षस्थानी नयन चंद्रशेखर हे मंचावर विराजमान होते. प्रमुख पाहुणे म्हणून हरियाणाहून आलेले डॉक्टर विजय ताजने, प्रवीण भगत, सुरेश गुडधे, देवीदास पवार, सुनील घोटकर, अनिल राठोड, राजेंद्र देऊळकर, ॲडव्होकेट नालवे, वीना खोडवे, शिवानी गुगलिया, पंजाब शिरभाते, राजेंद्र निबोट हे मंचावर विराजमान होते. पाहुण्यांचे शुभहस्ते स्वामी विवेकानंदांच्या प्रतिमेचे पूजन करून माल्यार्पण करण्यात आले. त्यानंतर पाहुण्यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. यावेळी डॉक्टरांनी रुग्णांना मार्गदर्शन केले. या शिबिरामध्ये heart attack, B P, kidney stone, brain tumour, paralysis, cancer सारख्या अनेक आजारावर तपासण्या करण्यात आल्या. शिबिरात श्रीराम ढबाले, अमरसिंह राठोड, वनमाला काळे, अरुणा राठोड, देवानंद जाधव यांच्यासह नेर तालुक्यातील अनेक रुग्णांनी लाभ घेतला. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरिता भारतीय जनता पार्टीचे प्रीतम गावंडे, प्रवीण जयस्वाल, आशिष खोडे, निलेश कारभारी, संतोष देशमुख, धनंजय वानखडे यांनी अथक परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संजय राठोड यांनी केले. नवनाथ दरोई, विदर्भ न्यूज, नेर.